ओम शांती.
आज आपण 8 जानेवारी 2026च्या मुरलीवर एक सखोल चर्चा करणार आहोत.
ओम शांती. आपल्या श्रोत्यांनी शेअर केलेल्या ह्या मुरलीचा जो मुख्य विषय आहे तो म्हणजे आत्मसुधारणेचा प्रवास. म्हणजे पद्मापद्म भाग्यशाली कसं बनायचं, या मार्गावर कोणते अडथळे येतात.
आणि या सगळ्याला आपण एक प्रकारे वैयक्तिक परिवर्तनाचा एक मानसिक रोडमॅप म्हणू शकतो, नाही का?
अगदी. रोडमॅप हा शब्द अगदी योग्य आहे, कारण ही मुरली केवळ तात्विक नाहीये. ती आपल्याला स्पष्ट टप्पे, संभाव्य धोके आणि यशस्वी होण्यासाठी लागणारी साधनं या सगळ्याची माहिती देते.
हो, आणि या मुरलीमध्ये एक मूलभूत प्रश्न विचारला आहे जो मला खूपच थेट वाटला.
कोणता?
की या आध्यात्मिक मार्गावर खरोखर भाग्यवान कोण आणि दुर्दैवी कोण?
आणि इथेच ही चर्चा रंजक होते, कारण भाग्य म्हणजे काही लॉटरी लागणं किंवा भौतिक संपत्ती मिळवणं नाही, तर ती एक आंतरिक स्थिती आहे, आपल्या वागणुकीचं आणि विचारांचं प्रतिबिंब आहे, की नाही?
नाही.
अगदी. ही मुरली पवित्रता, अहंकार आणि क्रोध यांसारख्या गूढ दुर्गुणांचं एक खूप सखोल मानसिक विश्लेषण करते.
आणि मला वाटतं स्वतःची एक चांगली, एक उन्नत आवृत्ती कशी बनायची हे समजून घेणं हाच आपल्या आजच्या चर्चेचा उद्देश आहे.
चला तर मग या रोडमॅपच्या पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया. ही मुरली या संपूर्ण प्रवासाला एका शाळेच्या म्हणजे पाठशाळेच्या रूपात सादर करते आणि मुख्य विषय ठेवलाय पवित्रता.
आणि ही कल्पना खूप प्रभावी आहे. शाळा म्हटलं की अभ्यास, शिस्त आणि परीक्षा हे सगळं आलंच. आणि ही परीक्षा म्हणजे दुसरे तिसरे काही नाही, तर आपलं रोजचं जीवन आहे.
म्हणजे आपण रोजच्या परिस्थितीत कसं वागतो हीच आपली खरी परीक्षा आहे.
अगदी.
आणि याच परीक्षेत नापास होण्याचं एक कारण मुरलीत दिलं आहे, क्रिमिनल I, म्हणजे विकारी दृष्टी.
हो.
हा शब्दप्रयोग ऐकून थोडा धक्का बसतो, नाही का? म्हणजे प्रत्येक चुकीचा विचार म्हणजे गुन्हा आहे का?
पंचमुद्दा बरोबर आहे. क्रिमिनल किंवा गुन्हेगारी हा शब्द थोडा कठोर वाटू शकतो, पण इथे त्याचा शब्दशः अर्थ नाही घ्यायचा. त्याचा भाव समजून घ्यायला हवा. जसं एखादा गुन्हा माणसाला कायद्याच्या नजरेतून खाली पाडतो, तशीच ही विकारी दृष्टी आत्म्याला स्वतःच्याच नजरेतून खाली खेचते.
म्हणजे ती आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी हानिकारक आहे.
अत्यंत हानिकारक. म्हणूनच तिला इतकं गंभीर विशेषण दिलं आहे. याचा अर्थ नकारात्मक विचारसरणी किंवा इतरांबद्दल वाईट हेतू, जी आपल्या विकासात अडथळे आणतात.
म्हणजे ही एक प्रकारची आत्मजागरूकतेची घंटा आहे.
नक्कीच. आणि ही आत्मजागरूकता कशी येते याबद्दलही मुरलीत एक सुंदर उल्लेख आहे.
कोणता?
की विद्यार्थी बाबांना म्हणजे परमात्मा किंवा शिक्षकांना पत्र लिहून आपल्या कमकुवतपणाची कबुली देतात.
हो, हे खूप महत्वाचं आहे.
ही प्रक्रिया म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहण्याचा एक शक्तिशाली सराव आहे. आपल्या चुका मान्य करणं हा सुधारण्याचा पहिला टप्पा असतो.
ट्रेटर म्हणजे द्रोही.
हो, आणि हे विशेषतः हुशार विद्यार्थ्यांबद्दल म्हटलंय.
अगदी, की जे सगळं काही जाणून बुजून मार्ग सोडून जातात.
हे तर क्रिमिनल ॲक्टपेक्षाही जास्त गंभीर वाटतंय.
हो, कारण हा आत्मविनाश किंवा ज्याला इंग्रजीत सेल्फ सॅबोटाज म्हणतात,
सेल्फ सॅबोटाज.
त्याचा एक अत्यंत टोकाचा प्रकार आहे. जेव्हा आपल्याला माहीत असतं की आपल्यासाठी काय चांगलं आहे, तरीही आपण त्यापासून दूर जातो.
तेव्हा तो स्वतःच्याच मूल्यांशी केलेला द्रोह असतो.
बरोबर. याची तुलना लष्करी द्रोह्यांशी केली आहे. यावरून याचं गांभीर्य लक्षात येतं.
आणि जेव्हा आपण स्वतःच्याच तत्वांशी असा द्रोह करतो, तेव्हा त्याच्या मुळाशी बहुतेकदा अहंकारच असतो, नाही का? मला वाटतं मुरली आपल्याला याच मुद्द्याकडे घेऊन जात आहे.
अगदी बरोबर. तुम्ही अगदी अचूक धागा पकडला आहे. मुरली मिथ्या अहंकार किंवा खोट्या अहंकारापासून सावध राहण्याचा इशारा देते.
हो, त्यात एक वाक्य आहे.
जे मनावर कोरण्यासारखं आहे, अहंकार आला आणि हा मेला.
हे खूपच शक्तिशाली विधान आहे.
मेला म्हणजे इथे आध्यात्मिक मृत्यू अभिप्रेत आहे का?
हो.
हा, आध्यात्मिक मृत्यूच आहे. मानसशास्त्रीय भाषेत सांगायचं तर हा खोटा अहंकार म्हणजे स्वतःबद्दलची एक फुगलेली अवास्तव भावना.
की मला सगळं कळतं.
अगदी, मीच बरोबर आहे. आणि जिथे हा मी आला, तिथे शिकण्याची आणि सुधारण्याची प्रक्रिया थांबते.
आणि मग व्यक्तीची प्रगती थांबते.
पूर्णपणे थांबते. मुरली या स्थितीला वर्थ not a penny म्हणजे कवडीमोल बनण्याशी जोडते. ती व्यक्ती शिकवणुकीची अवज्ञा करू लागते.
आणि या अहंकाराचा एक भाऊच आहे, क्रोध.
हो.
मुरलीत क्रोधाच्या भूताचा उल्लेख आहे आणि म्हटलं आहे की क्रोध आल्यावर चेहराच बदलून जातो. आपण हे रोजच्या जीवनातही अनुभवतो.
हे एक अप्रतिम दृश्य प्रतीक आहे. आपला मूळ स्वभाव कसा आहे? शांत, प्रेमळ, आनंदी. पण जेव्हा क्रोध नावाचं भूत संचारतं, तेव्हा आपला तो मूळ दैवी चेहरा जणू काही झाकला जातो आणि एक विकृत रूप समोर येतं.
लक्ष्मी नारायणासारखा चेहरा बनवण्याऐवजी
तो आसुरी बनतो. आपलं ध्येय लक्ष्मी नारायणासारखा दैवी आणि प्रसन्न चेहरा बनवणं आहे, जे आंतरिक शांतता आणि सद्गुणांचं प्रतीक आहे.
ही रूपकं खरोखरच खूप प्रभावी आहेत. तर आपण अहंकार आणि क्रोधासारख्या अडथळ्यांबद्दल बोललो. आता उपायांबद्दल बोलूया.
बरोबर.
मुरलीमध्ये चैतन्य लाईट हाऊस म्हणजे जिवंत दीपस्तंभ बनण्याची एक सुंदर संकल्पना मांडली आहे. मला ही कल्पना खूप आकर्षक वाटते.
हो, म्हणजे आपण स्वतः एक चालता बोलता मार्गदर्शक स्तंभ बनायचा.
पण ही रोजच्या जीवनात कसं शक्य आहे?
याचा व्यावहारिक अर्थ आहे मिळालेल्या ज्ञानाला केवळ डोक्यात न ठेवता ते आपल्या जगण्याचा भाग बनवणं. मुरली म्हणते की सृष्टीचक्राचं ज्ञान नेहमी बुद्धीमध्ये फिरत राहिलं पाहिजे. आता याला विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहूया. आपल्या मेंदूमध्ये न्यूरोप्लास्टिसिटी नावाची एक अद्भुत क्षमता असते.
एक मिनिट, न्यूरोप्लास्टिसिटी?
हो.
हा शब्द थोडा म्हणजे जड वाटतोय. श्रोत्यांसाठी आपण थोडं सोपं करून सांगू शकाल का?
नक्कीच.
याची एक सोपी कल्पना करा. समजा एका जंगलात तुम्हाला रोज एका विशिष्ट ठिकाणी जायचंय.
ठीक आहे.
सुरुवातीला तिथे कोणतीही वाट नसते. तुम्ही रोज त्याच मार्गाने गेलात तर हळूहळू तिथे एक पक्की पायवाट तयार होते.
बरोबर.
हो.
बरोबर.
आपला मेंदू अगदी तसाच काम करतो. आपण जे विचार पुन्हा पुन्हा करतो, त्या विचारांसाठी आपल्या मेंदूत एक पक्का मार्ग, एक न्यूरल पाथवे तयार होतो.
वा, म्हणजे आपण जाणीवपूर्वक सराव करून आपल्या मेंदूला अक्षरशः पुन्हा प्रशिक्षित करू शकतो.
अगदी. हे केवळ आध्यात्मिक नाही, तर पूर्णपणे वैज्ञानिक आहे. मुरली जेव्हा म्हणते की ज्ञानाचं चिंतन सतत करा, तेव्हा ती आपल्याला आपल्या मेंदूत सकारात्मक विचारांच्या पायवाट्या तयार करायला सांगत आहे.
आणि मग जेव्हा या पायवाट्या पक्क्या होतात,
तेव्हा ते विचार आपल्या प्रत्येक कृतीतून, शब्दातून आणि नजरेतून आपोआप व्यक्त होऊ लागतात आणि तेव्हा आपण इतरांसाठी चैतन्य लाईट हाऊस बनतो.
जसा समुद्रातील दीपस्तंभ जहाजांना अंधारात मार्ग दाखवतो.
ही एक सक्रिय स्थिती आहे, निष्क्रिय नाही.
तर या सगळ्या ज्ञानाला दैनंदिन जीवनात उतरवण्यासाठी मुरली काही व्यावहारिक साधनं सुद्धा देते, नाही का?
हो, देते.
मला वाटतं आता आपण त्यावर लक्ष केंद्रित करूया. मुरलीच्या शेवटी वरदान, बोधवाक्य आणि अव्यक्त इशारे दिलेले आहेत.
हो.
आपण एकेकावर बोलूया. पहिलं आहे वरदान. ऑलमाइटी बाबांच्या ऑथॉरिटीद्वारे प्रत्येक कार्याला सहज सोपे करणारे सदा अटल निश्चय बुद्धिभव.
या दोन गोष्टींचा खूप सुंदर मिलाप आहे, श्रद्धा आणि स्वतःच्या क्षमतेवरचा विश्वास. मानसशास्त्रात सेल्फ एफिकसी नावाची एक संकल्पना आहे.
सेल्फ एफिकसी म्हणजे काय?
म्हणजे हे काम मी यशस्वीपणे करू शकेन, हा स्वतःवरचा दृढ विश्वास. आता हे वरदान काय करतं? ते आपल्या मर्यादित मीपणाला एका अमर्याद शक्तीशी, ऑलमाइटी ऑथॉरिटीशी जोडतं. की एक सर्वोच्च शक्ती आपल्या पाठीशी आहे, तेव्हा आपल्या आत्मशंका कमी होते, कामाची चिंता कमी होते.
आणि अवघड वाटणारं काम सोपं वाटू लागतं.
अगदी. मुरली त्याची तुलना आधुनिक मशीनशी केली आहे, जे एका क्लिकवर उत्तरं देतं. हा विश्वास आपल्या मनावरचा भार कमी करतो आणि निश्चयाला अटल बनवतो.
हे खरंच खूप शक्तिशाली आहे. आता पुढचं बोधवाक्य पाहूया. एकाग्रतेची शक्ती परवश स्थितीला देखील परिवर्तित करते.
हे थेट मनाच्या शक्तीबद्दल आहे. अनेकदा आपल्याला वाटतं की आपण परिस्थितीचे गुलाम आहोत, परवश आहोत.
हो, वाटतं.
आपलं मन हजार ठिकाणी विखुरलेलं असतं. भूतकाळाची चिंता, भविष्याची काळजी. या विखुरलेल्या अवस्थेत आपली मानसिक ऊर्जा वाया जाते.
आणि हे बोधवाक्य सांगतं की हीच ऊर्जा जेव्हा आपण एका ठिकाणी एकाग्र करतो,
तेव्हा आपण परिस्थितीवर नियंत्रण मिळवू शकतो.
याची तुलना आपण लेझरच्या प्रकाशाशी करू शकतो का? साध्या दिव्याचा प्रकाश विखुरलेला असतो, पण तोच प्रकाश जेव्हा एकाग्र होऊन लेझर बनतो,
मग तो पोलादालाही कापू शकतो. उत्तम उदाहरण. मानसशास्त्रात याला माइंडफुलनेस म्हणतात.
आणि कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी सारख्या आधुनिक उपचार पद्धतींचा हाच आधारस्तंभ आहे.
म्हणजे हे बोधवाक्य आपल्याला मनाच्या शक्तीने परिस्थितीवर मात करण्याचं सूत्र देतं.
बरोबर.
आणि आता शेवटचा पण अत्यंत महत्वाचा भाग, अव्यक्त इशारे. यात बंधनमुक्त होऊन जीवनमुक्त स्थितीचा अनुभव घेण्याबद्दल सांगितलं आहे आणि एक उदाहरण दिलं आहे की शिकवणं देण्याची इच्छा असूनही क्रोध येतो, हे जीवनबंधन आहे.
हा मुद्दा थेट आपल्या सवयींच्या मुळावर घाव घालतो. आपल्याला कळत असतं की काय योग्य आहे, पण तरीही आपण चुकीचं वागतो.
काय करू, कसं करू, करायचं नव्हतं पण होऊन गेलं, हे विचार.
हीच बंधनाची लक्षणं आहेत. मुरली म्हणते, ब्राह्मण म्हणजे जीवनमुक्त. तो कोणत्याही बंधनात, विशेषतः स्वतःच्या जुन्या सवयींच्या किंवा संस्कारांच्या बंधनात अडकूच शकत नाही.
म्हणजे खरं स्वातंत्र्य बाहेरच्या परिस्थितीत नाही, तर ते
आपल्या आंतरिक प्रतिक्रियांवर नियंत्रण मिळवण्यात आहे.
अगदी.
न्यारा म्हणजे अलिप्त राहणे. जेव्हा आपली कृती आणि आपला विवेक यात अंतर असतं, तेव्हा आपण बंधनात असतो आणि जेव्हा ते जुळतं, तेव्हा आपण जीवनमुक्त स्थितीचा अनुभव घेतो.
ही चर्चा खरोखरच खूप सखोल आहे. आपण या शक्तिशाली विचारांना श्रोत्यांसाठी काही व्यवहारिक स्वसंकल्पांमध्ये, म्हणजे अफर्मेशन्समध्ये रूपांतरित करूया का?
खूप छान कल्पना आहे, जेणेकरून ते रोजच्या जीवनात याचा सहज वापर करू शकतील.
हो, चला तर मग वरदानावर आधारित पहिला संकल्प काय असू शकतो?
पहिला संकल्प, सर्वशक्तिमान अधिकाराने माझे प्रत्येक कार्य सहज आणि सोपे आहे. आणि हा संकल्प नुसता म्हणायचा नाही, हो, कोणतंही काम सुरू करण्यापूर्वी ही भावना अनुभवायची आहे की एक शक्ती माझ्यासोबत आहे.
तर अनुभवायचा आहे. उत्तम. आणि बोधवाक्यावर आधारित?
दुसरा संकल्प, माझी एकाग्रता मला प्रत्येक पराधीनतेतून मुक्त करते. जेव्हा मन विचलित होईल किंवा परिस्थिती कठीण वाटेल, तेव्हा हा संकल्प मनाच्या शक्तीची आठवण करून देईल.
अव्यक्त इशारांवरून आपण जीवनमुक्त स्थितीसाठी एक संकल्प बनवू शकतो.
हो. तिसरा संकल्प, मी जीवनमुक्त आत्मा आहे, माझ्या जुन्या संस्कारांच्या बंधनांपासून न्यारा आणि प्यारा.
हा संकल्प आपल्याला सवयींच्या गुलामगिरीतून बाहेर पडायला मदत करेल.
बरोबर.
मला लाईट हाऊसची संकल्पना खूप आवडली होती, त्यावरही एक बनवूया.
नक्कीच. चौथा संकल्प, मी एक चैतन्य लाईट हाऊस आहे, माझ्या प्रत्येक कृतीतून ज्ञानाचा प्रकाश पसरवणारा. हा आपल्याला आपल्या जबाबदारीची जाणीव करून देईल.
आणि जे दोन मोठे अडथळे आहेत, अहंकार आणि क्रोध, त्यांच्यावर विजय मिळवण्यासाठी?
त्यासाठी आपण पाचवा संकल्प घेऊ शकतो, मी निरहंकारी आहे आणि प्रत्येकाला सुख देणारा आत्मा आहे.
हा संकल्प आपल्याला विनम्र राहायला शिकवेल.
हो. आणि सहावा, जो या मुरलीचा मूळ पाया आहे, पवित्रता, त्यासाठी संकल्प, माझी दृष्टी आणि वृत्ती पवित्र आहे, कारण मी देवत्व धारण करत आहे.
हे सहा संकल्प खरोखरच या संपूर्ण मुरलीचं सार आहेत. ही एक खूपच सखोल चर्चा झाली.
मुख्य संदेश असा दिसतो की आध्यात्मिक प्रगती ही केवळ एक भावना किंवा अंधश्रद्धा नाही, तर ती शिक्षण आणि आत्मसुधारणेची एक जाणीवपूर्वक वैज्ञानिक प्रक्रिया आहे.
अगदी. दगडबुद्धीपासून देवता बनण्याचा मार्ग आत्मजागरूकता, सराव आणि प्रेमाने तयार होतो. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा सोडून जातो.
कोणता?
मुरलीमध्ये उल्लेख आहे की अंतिम समयी लोकांना साक्षात्कार होतील आणि आपल्या कर्मांबद्दल खूप पश्चाताप होईल. मानसशास्त्रीय दृष्ट्या हे सूचित करते की आपली सदस्वेग बुद्धी एक अंतिम, न टाळता येणारा आरसा आहे. तो आपल्याला आपलं खरं रूप दाखवणारच आहे.
तर मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे.
प्रश्न हा आहे की त्या अंतिम क्षणाची आणि पश्चातापाची वाट पाहण्याऐवजी आपण आज या क्षणी स्वतःसाठी तो आरसा का बनू नये?
खूप खोल विचार आहे.
भविष्यातील पश्चातापाच्या ओझ्याशिवाय जगण्यासाठी दररोज आत्मचिंतनाचा सराव कसा करता येईल?
हा एक शक्तिशाली प्रश्न आहे जो आपण सर्वजण सोबत घेऊन जाऊ शकतो. या सखोल चर्चेसाठी धन्यवाद. ओम शांती.
ओम शांती.